खरंच हा महाल आहे, एवढा महाल मी खरंच बघितला नव्हता किंवा असं अशा ठिकाणी लग्न होऊ शकतं किंवा अशा ठिकाणी इतक्या, माझा ॲडवाईज मागितला नाही पण मी तरी देणार आहे <laughs> एवढाच आहे. पिकनिक असल्यासारखं आहे, दहा दिवस नुसती मज्जा.
मज्जा.
पारूला ती ताकद मिळेल का की जाऊन सांगावं की हो माझं प्रेम आहे? तर मला असं वाटतं की हे तुम्हीच बघा <laughs> हे काय होणार आहे आणि कसं होणार आहे. स्पॅन आपला कमी झालाय का असं कुठेतरी मला वाटतं. I am I am not sure किंवा माझा काही अभ्यास नाही आहे त्याच्यावर. पारूच्या मनातलं काय आहे हे कळेल असं मला वाटत नाही. तर चुकलो आपण त्याच्यासमोर तर काय हरकत आहे, त्याला सगळंच माहिती असणार ना आपलं. आपलं येतो आज एक वेगळा सीन केला, उद्या भलताच सीन केला, तर ते मित्रमैत्रिणी भेटल्यावर कसं होतं तशी मजा आहे. सो ॲक्च्युली लग्न असल्यासारखं आहे हे.
हॅलो, नमस्कार. AtoZ मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आहे पुण्यातील नंद पॅलेसमध्ये एका विवाह सोहळ्याला आली आहे, शाही विवाह सोहळ्याला. Paaru आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकेंचं महासंगम आपल्याला माहीत आहे, कारण की प्रोमो खूप गाजत आहेत आणि याच मालिकेतील अहिल्यादेवी आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much.
आणि खरंच जसा मराठमोळा शाही विवाह सोहळा आहे तसाच लुकही मराठमोळा, एकदम साज पण छान घातलाय. कोणाला क्रेडिट द्याल सगळ्यात आधी?
सगळ्यात आधी तर मी क्रेडिट देईन शाल्मलीला, शाल्मली टोळे. तिने आमचे सगळ्यांचे कॉस्ट्युम्स केलेले आहेत आणि मी आमची क्रिएटिव्ह जी आहे मनस्वी सावंत तिला पण देईन, कारण तिचं पण बारीक लक्ष असतं आमच्या लुककडे, कसं दिसणार आहे, नाही ह्याच्यावर हे चांगलं दिसेल वगैरे. सो माझ्या जनरलीच साड्या आणि ह्याच्या ह्याला मी आमच्या आमची जी क्रिएटिव्ह आहे तिला, मनस्वीला डेफिनेटली क्रेडिट देईन.
तर खूप मस्त घरचं लग्न असल्यासारखं की आपल्याला आपलं जेव्हा घरचं लग्न असतं तेव्हा एन्जॉय करायला भेटत नाही, कारण की कामं असतात, सगळीकडे बघावं लागतं, पाहुणे वगैरे. हा विवाह सोहळा कितपत म्हणजे एन्जॉय करताय? साखरपुडा आहे मुलाचा आणि
मी स्वतः म्हणाल तर मज्जा येते, कारण दोन सिरियल्सचे ॲक्टर्स एकत्र आले आहेत, त्याच्यामुळे वेगळी माणसं ज्यांच्याबरोबर आपण रोज काम करत नाही अशी माणसं एकत्र आली आहेत, त्याच्यामुळे मज्जा येते थोडीशी. असं आपले मित्रमैत्रिणी भेटल्यावर कसं होतं तशी मज्जा आहे. सो ॲक्च्युली लग्न असल्यासारखं आहे हे, की त्यांचं काय वधूपक्ष वरपक्ष असं असं आम्ही एन्जॉय करतोय. आणि अहिल्यादेवी म्हणाल तर ती तर म्हणजे प्रचंडच खुश आहे की तिची बालपणीची मैत्रीण, तिच्या मुलीचं लग्न आणि स्वतःच्या मुलीचा मुलाचा साखरपुडा हे सगळं एकत्र म्हणजे किती मजा असेल कुठल्याही आईसाठी किंवा कोणासाठीही.
मस्त
असे दोन इव्हेंट्स एकत्र is fun, म्हणजे पिकनिक असल्यासारखं आहे. दहा दिवस नुसती मज्जा.
मज्जा. तुम्ही काय स्वागत केलं आमचं, म्हणजे वाव, काय नाचलाय ना, म्हणजे धम्माल म्हणजे हे माहीत होतं का की असं कुठेतरी जायचं आहे आणि मग आपल्याला अ, साखरपुडाचा जो सीन आहे, ते सिक्वेन्स आहे, हे असं सगळं होणार आहे, मग इतकं ग्रँड सगळं असेल असं?
आम्हाला हे माहिती होतं की दोन मालिकांचं हे करायचं आहे किंवा म्हणजे साखरपुडा आणि लग्न असं एकत्र करायचं, तर आपल्याला एकतर माहिती असतं की लग्न बिग्न हे सगळं ग्रँड तर करायचंच असतं, कारण ते किर्लोस्करांचं असल्यामुळे साखरपुडा तर ग्रँड होणार, म्हणजे त्याला काही there are no two ways about it. पण ज्या स्केलला आत्ता हे चाललंय ह्याची कल्पना नव्हती की हे खरंच हा महाल आहे, एवढा महाल मी खरंच बघितला नव्हता, किंवा असं अशा ठिकाणी लग्न होऊ शकतं किंवा अशा ठिकाणी इतक्या प्रमाणावर लग्न आणि एंगेजमेंट आणि हे सगळं सगळ्या सगळे सोहळे म्हणजे संगीत पण आहे, मेहंदी, हळद, हे सगळंच इतकी धमाल आणि it is grand आणि मजा येते बेसिकली की वाव, आपल्याला पण शूटिंग करण्यासाठी की वाव काय मस्त भारी वाटतंय ना.
एक्झॅक्टली. एकंदरीत शूटिंग वगैरे सगळं पाहताना, तुमचा लुक वगैरे पाहताना आम्हालाही क्युरियोसिटी की यार आम्ही हा एपिसोड कधी बघू. <laughs> तुम्हाला असं वाटतंय का, कारण की शूटिंग होत असताना अ, वेगवेगळ्या पार्टमध्ये तुम्ही शूट करता, तर तुम्ही हा एपिसोड पाहणार आहात का, एक्सायटेड आहात का एपिसोड पाहायला?
करेक्ट. हो, बघायचे तर आहेतच, कारण ते कसं दिसणार आहे वगैरे ह्याची आम्हालाही एक्साइटमेंट आहे. कारण आम्ही आपलं येतो, आज एक वेगळा सीन केला, उद्या भलताच सीन केला, तर ते असं सिक्वेन्समध्ये असतंच असं नाही, अनेक वेळेला वेगवेगळं चालू असतं आणि आमच्याकडे तीन युनिट्स चालली आहेत कामाची, सो तीन ठिकाणी वेगवेगळे सीन्स चालू असतात, सो कुठे काय घडतंय हे आम्हालाही कळत नाही.
सिक्वेंटली.
म्हणजे स्टोरी जरी माहिती असली तरी ते कसं दिसणार आहे, काय असणार आहे ह्याची कल्पना आम्हालाही नसते. सो आम्हाला पण खूप उत्सुकता आहे आमचे एपिसोड्स बघायची की ते कसं दिसणार आहे.
किती छान. आता अ, एक शेवटचा प्रश्न, म्हणजे हे विवाह सोहळा, एंगेजमेंट हे तर आहेच आहे, शूटिंग वगैरे, पण लग्न ही कॉन्सेप्ट याच्याबद्दल काय अ, वाटतं, म्हणजे लग्न या?
लग्न ही कॉन्सेप्ट खूप छान आहे, फक्त त्याच्यावर फार प्रेशर देऊ नये असं मला वाटतं. म्हणजे दोन्ही माणसांनी एकत्र येताना त्याच्यावर फार प्रेशर देऊ नये, तुटेल इतकं ताणू नये. अनेक वेळेला मला असं वाटतं की माझा ॲडवाईज मागितला नाही पण मी तरी देणार आहे <laughs> एवढाच आहे की दोन्ही नवरा बायकोनीही लक्षात ठेवायला पाहिजे की ते एकाच टीममध्ये आहेत, ते ऑपोजिट नाही आहेत. त्याच्यामुळे भांडण करताना सुद्धा तुमचं काही पटत नसेल, वाद होत असतील तरीही तुम्ही एकाच बाजूला असून भांडायचंय. तुम्ही ते सगळं चांगल्यासाठी करणार आहात किंवा चांगल्यासाठीच भांडायचंय आपल्याला. जर मला लक्षात येत असेल की नाही माझं चुकतंय आणि इथे मी थांबायला पाहिजे, तर माघार घ्यायला काहीच हरकत नाही. तो आपला लाईफ पार्टनर असतो, तर चुकलो आपण त्याच्यासमोर तर काय हरकत आहे, त्याला सगळंच माहिती असणार ना आपलं. त्याच्यामुळे ही कॉन्सेप्ट खूप छान आहे, कंपॅनियनशिपसाठी खूप उत्तम कॉन्सेप्ट आहे. फक्त त्याच्यावर प्रेशर आणू नये एवढंच मला वाटतं.
नाही, आजकालच्या मुलींचं असं होतं की चल नाही पटत आहे तुझं माझं नाही पटत आहे, ओके गो, हे असं खूप म्हणजे होतं, आपण सर्रास पाहतोय.
राईट.
आणि
हो, असं होतं अनेक वेळेला. मला वाटतं असंही होतं की आपल्याला सवय झाली आहे का शॉर्ट टर्म गोष्टींची का फास्ट फूडची, आणि असं रील्स थर्टी सेकंडचे रील्स आहेत त्याच्या पलीकडे आपण बघत नाही, तर स्पॅन आपला कमी झालाय का असं कुठेतरी मला वाटतं. I am I am not sure किंवा माझा काही अभ्यास नाही आहे त्याच्यावर, पण थोडासा पेशन्स ठेवला, थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न केला एकमेकांना शांतपणे, तर होऊ शकतं. असं समजू नये प्रत्येक वेळेला की आपल्याकडे ऑप्शन्स असतात ना, हे नाही तर दुसरा ऑप्शन तयारच असेल ना. सो ऑप्शन्सचा जमाना आलाय असं वाटतं. सो मला असं वाटतं की आपण जो आधी चूज केलाय ऑप्शन तो चांगला आहे म्हणूनच केलाय ना, सो त्या ऑप्शनवर थोडासा अजून विश्वास ठेवावा असं मला वाटतं आणि कंटिन्यू करावं, जितकं आपल्याला शक्य होईल तितकं शेवटपर्यंत प्रयत्न करावा असं जेन्युइनली वाटतं.
क्या बात आहे. जाता जाता शेवटचा प्रश्न, आता आदित्य आणि अनुष्का यांचा साखरपुडा होतोय, तिकडे पारूचा जीव असा घालमेल होती या पारूची, जे की अहिल्या देवीलाही अजून कल्पना नाही आहे. अहिल्या देवीला जेव्हा कल्पना येईल की या साखरपुड्या सोहळ्यामध्ये काही ट्विस्ट येणार आहे का, ज्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचेल?
अहिल्यादेवीला पारूच्या मनातलं काय आहे हे कळेल असं मला वाटत नाही, कारण छान छान व्हायला पाहिजे. म्हणजे पारूला जरी वाईट वाटत असलं तरी तो आदित्यची आदित्यचा साखरपुडा आहे आणि तो चांगलाच झाला पाहिजे, का नाही, काय हरकत आहे म्हणजे. पण त्याच्यातनं आदित्यला कळेल का त्याचं पारूवर प्रेम आहे का, किंवा पारूला ती ताकद मिळेल का की जाऊन सांगावं की हो माझं प्रेम आहे. तर मला असं वाटतं की हे तुम्हीच बघा <laughs> हे काय होणार आहे आणि कसं होणार आहे. पण मला एवढं नक्की माहिती आहे की हे लग्न, हा साखरपुडा, हे सगळे जे सोहळे आहेत ते तुम्ही नक्की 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 एन्जॉय करणार आहात, कारण आम्ही ते खूप एन्जॉय करतोय करताना.
क्या बात आहे. Thank you so much आणि ऑल the best या सगळ्या प्रवासासाठी, शाही विवाह सोहळ्याच्या.
Thank you,
Thank you.
thank you so much, thank you. आणि सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी संध्याकाळी साडेसात वाजता zee marathi बघायला विसरू नका, कारण Paaru आणि लक्ष्मी निवास मिळून तुमच्यासाठी महाविवाह सोहळा घेऊन येत आहेत. आमचा महासंगम होणार आहे आणि तुम्हाला पण खूप मजा येणार आहे. असंच प्रेम आमच्यावर करत राहा. Thank you so much.